नमस्कार मित्रांनो, आज सकाळी 5:30 वाजता थोडासा पाऊस पण झालेला आहे पट्ट्यामध्ये. थोडंसं गारगार वाटतं, झिमझिम. सदरचं हे लाईट गीत आहे, डबल मिनिंगचा प्रकार आहे. मामा, मामी आणि भाचा. भाचा आपल्या मामीला काय बोलतो सदर गीतात नाही का? हो आहो मामी, आहो मामी, आहो मामी, आहो मामी, मामी मामी, आहो मामी, माझं बी राहू द्या आणि तुमचं बी राहू द्या. आहो मामी, माझं बी राहू द्या आणि तुमचं बी राहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या. आहो मामी, आहो मामी, माझं बी राहू द्या आणि तुमचं बी राहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या. आहो मामी, मी आहे हो मामाचा लाडका, मी आहे हो मामाचा लाडका, नाही कुपाटीवरचा दोडका. मी आहे हो मामाचा लाडका, नाही कुपाटीवरचा दोडका. कुणी येईल दुसराच सडका, कुणी येईल दुसराच सडका. घरी आहे हो धानाचा मडका, घरी आहे हो धानाचा मडका. मी आहे हो मामाचा लाडका, नाही कुपाटीवरचा दोडका. कुणी येईल दुसराच सडका, घरी आहे हो धानाचा मडका. तुमच्या धाकटीला राहू द्या, तुमच्या धाकटीला राहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या. आहो मामी, आहो मामी, माझं बी राहू द्या, तुमचं बी राहू द्या. आहो मामी, माझं बी राहू द्या, तुमचं बी राहू द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या.
मी दिसायला तरणा बांड, मी दिसायला तरणा बांड, नाही करणार कुठलंच कांड, सांभाळीन तुमच्या कठाळ्या सांड. कठाळ्या सांड म्हणजे गावात फिरणारा मोकाट नंदी बैल, त्याला कोणी कठाळ्या म्हणतं, कोणी सांड म्हणतं, म्हणजे आपल्या भाषेत वळू. मी दिसायला तरणा बांड, नाही करणार कुठलंच कांड, सांभाळीन तुमचा ढवळ्या कवळ्या सांड, सांभाळीन तुमचा कठाळ्या सांड, तुमच्या माळ्यात बाजूला राहू द्या, तुमच्या माळ्यात बाजूला राहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या. आहो मामी, आहो मामी, आहो मामी, मामी मामी मामी, आहो मामी, आहो मामी. माझं बी राहू द्या, तुमचं बी राहू द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या. जीव जडला हा पोरीवर, जीव जडला हा पोरीवर, हाई तिच्यावर माझी नजर, हाई तिच्यावर माझी नजर. नाविकारा तुमचं घरदार, नाविकारा तुमचं घरदार. सात बारा, सात बारा मला पाहू द्या, सात बारा मला पाहू द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या. आहो मामी, आहो मामी, माझं बी राहू द्या, तुमचं बी राहू द्या. आहो मामी, माझं बी राहू द्या आणि तुमचं बी राहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या. द्या बंगला मोटारी गाडी, द्या बंगला मोटारी गाडी, आलिशान महाल माडी.
द्या बंगला मोटारी गाडी, आलिशान महाल माडी. नावी जमीन थोडी थोडी, नावी जमीन थोडी थोडी, फक्त लगीन लावून द्या, फक्त लगीन लावून द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या. आहो मामी, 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 आहो मामी, मामी, आहो मामी. माझं बी राहू द्या आणि तुमचं बी राहू द्या, पण तुमच्या बारकीला पाहू द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या. आहो मामी, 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 आहो मामी, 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 तुमच्या बारकीला पाहू द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या, तुमच्या बारकीला पाहू द्या. कवी तथा गीतकार बाबासाहेब शिवराम Nisargan. गीत चांगलं आहे, छान आहे, मलाही आवडलं, तुम्हालाही आवडलं असेल. गीतामध्ये डबल प्रकार आहे, डबल मिनिंग म्हणतात त्याला, हे लोकगीत आहे. नमस्कार.